ये है ब्लू फोन आहे, gift आलेला आहे आणि आम्ही घेतलेला I phone काजलसाठी.
येस.
दादाकडून.
सब्र का फल मिल रहा है काजल को आज, सब्र का फल.
हा, सब्र का फल बहुत मीठा भी है.
आम्ही काय बरं घ्यायला आलोय? लॅपटॉप घ्यायला आलोय, मॅकबुक घ्यायला आलोय, काय घ्यायला आलोय नक्की?
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. आम्ही आहोत पुण्यात आणि आज स्पेशल आहे माझ्यासाठी, काहीतरी surprise gift आहे. सो काय आहे ते तुम्हाला आता पुढे जाऊन हळूहळू कळणार आहे. सो चला तुम्ही पण.
आम्ही आलोय आता रामवाडी मेट्रो स्टेशनला. मेट्रोने जाणार आहोत आपण कुठे रे? कोथरूड. कोथरूड कोथरूडला जाणार आहे. चला ग पटापट चला, दुकान बंद नको व्हायला पाहिजे आज.
काय काय मात्र तो मुंबईच्या मेट्रोत बसला होता, आज पुण्याच्या मेट्रोत बसणार आहे आम्ही. So excited. Q R code scan करायचा पण अशी घाई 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 होऊन जाते <laughs> बरंच. आणि काय असतं, ते मेट्रोचं जे तिकीट असतं ते तुम्हाला सांभाळून ठेवायचं असतं, कारण ते येतानाही तुम्हाला परत लागतंच ना. पटकन स्कॅन केलं आणि ते खिशात ठेवून घेतलंय. मेट्रो आलेली आहे, एक्सायटेड. ये चला, अगदी रिकामी आहे मेट्रो यावेळेला तर. शंभू राणी, आमची राणी पा कशी मेट्रो फिरते. हो हो हो, बसतो बसतो बसतो.
परत हात लाव, जा.
थंड लागलं, थंड आले. <laughs> लाजबाई
जा जा जा, हात लावून.
कसं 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 धरून ठेव, आईकडे बघ. आले. <laughs> हे तिकीट आहे आपलं जे आपण आधी काढलं होतं, हे पुन्हा इथे प्रेस केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. चल ग, करा. झालं का? चला चल चला. त्या या तिकिटाचा आपल्याला काही उपयोग नाही. मी म्हटलं ना, दोन वेळा तिकिटाचा उपयोग होतो आणि दोघंही वेळा आपल्याला उपयोग यूज करावा लागतं. सो गाईज, इतक्या फास्ट जातोय आणि तसं कारणही खूप महत्त्वाचं आहेच. तुम्हाला व्हिडिओ पाहताना मजा येणार आहे, जी मला पण मजा येणार आहे ना ते. आता आम्ही होतो वडगाव शेरीला आणि तिथून आता आले मी आलो वनाजला, म्हणजे कोथरूड या एरियामध्ये आता आलेलो आहे. हो, चला आता खरी गंमत जमत तुम्हाला कळेलच.
चल का, चला रे पोरांना, लवकर कॅब बुक करा. आणि मलाही शिकवून दे रे म्हणून, मलाही येत नाही बरं का कॅब बुक करणं वगैरे, आपल्याला काही येत नाही बाबा, करत नाही. आता म्हणून आमच्या होऊन गेले पुण्यात दोन वर्ष, त्यामुळे काय मजा आहे बा म्हणणं ते.
आम्ही काय बरं घ्यायला आलोय? लॅपटॉप घ्यायला आलोय, मॅकबुक घ्यायला आलोय, काय घ्यायला आलोय नक्की?
घ्यायचं आयपॉड घ्यायचा का फोन घ्यायचा?
का फोन घेतोय? काय घ्यायचंय नक्की? काय घ्यायचंय?
तू सांग, काजलसाठी सरप्राईज आहे. <laughs> तो चेहऱ्यावरचा आनंद असतो बोलू आपण. सब्र का फल मिल रहा है काजल को आज.
हा, सब्र का फल बहुत मीठा भी है.
सब्र का फल. चेहऱ्यावरचा आनंद पाहून कळतच आहे <laughs> काजलसाठी gift आहे.
खूप दिवसापासूनची मागणी होती आणि ती आज पूर्ण होणार आहे. असं अचानक भयानक पुण्याला आल्यावर पूर्ण होते माहीत सुद्धा नव्हतं, आयडिया सुद्धा नव्हती. वेळेवर सांगितलं.
आपण चांगला बघा गॅलेक्सी एस ट्वेंटी फोर.
चला, कोणता गॅलेक्सी एक्स ट्वेंटी फोर का?
दादा उद्या पण चांगली का चांगली लॅपटॉप
शंभू, हा शंभू, तुला लॅपटॉप घ्यायचा का? शंभू राणी, शंभू राणीने आज इतका त्रास दिला. अरे बापरे, टी व्ही लावला आले बो, इतका त्रास दिला मला माझं शंभू पेटुडी. हा, आम्ही पप्पाला सांग आपण त्या टी व्हीत काय पाहिलं शंभू? सस्सा आणि काशव पाहिला आम्ही, बबल्स पाहिले. आणि सो चला, इथे जी तुम्हाला गो माझ्यासाठी जे घेतलं आहे सरप्राईज ते घेतलं गेलेलं आहे. आणि इथे चाललंय फोटो सेशन, चालू द्या. माझं gift घेतलं गेलेलं आहे. म्हणू काय चाललंय? ते पहा, आम्ही इथे आता टी व्ही चाललंय आमचं, टी व्ही लावणं बंद होऊन गेलं. लागेल लागेल, थांब, लागेल परत.
gift आलेला आहे आणि आम्ही घेतलेला I phone काजलसाठी
iPhone iPhone
दादाकडून.
दादाकडून.
thirteen काजलसाठी gift.
<laughs> चांगलं
येस, काजलसाठी gift. येस.
अरे मला त्या शंभूला मी
I I phone उघडते.
आई बघ फोन करते.
बघ काजल, किती सेलिब्रिटी सारखं फिलिंग येते. तीन तीन लोक तुझं शूटिंग करताय.
हां,
करू का म्हणू?
हा, करा करा.
करा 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 करा. येस, खाली पण आहे सेम तसंच.
खाली पण आहे का
तिकडे सर कोणी पडणार नाही.
शंभू?
ए सरळ ठेव आता आणि असं उभाच्या उभा काढ.
करू?
हां, कोपऱ्यावर नको घेऊ फक्त.
हा, काढ.
हां, येस.
हा, ब्लू फोन आहे. <laughs> मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
ये चमक चमकदार. ओहो, हां, हे वरचं काढून टाक पांढरा.
हळू धर ग बाई.
हां, काढ असं तुझ्याकडे ओढ.
थोडासा झूम करशील ना म्हणून.
आई काय काढते?
आ,
ए
ये आईचा new phone.
ग्रीन Plus iPhone.
ये सो गाईज, आम्ही आत्ता घरी आलो. फोन छान घेतला गेलेला आहे, ब्ल्यू कलरचा आहे. आणि घड्याळात बघाल तुम्ही तर आता वाजलेले आहेत अकरा चाळीस. आमचे जेवण राहिलेत. आई दोघं आई पप्पा घरी होते, त्यांचं झालेलं आहे. सो इथे आता आई आम्हाला वाढते जेवण, तिने सगळं इथे आणूनच ठेवलं होतं. सो चला, स्वयंपाक तयार आहे, सगळं तयार आहे, बसूया जेवायला. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.